सोलापूर लोकसभा निवडणूक लढविण्याची इच्छा असल्याची सांगत एमआयएमतर्फे उमेदवारी निश्चित झालेली नाही असं मनोगत मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी व्यक्त केलं.
मोहोळचे माजी आमदार रमेश कदम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सोलापुरात आले होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन केलं. दरम्यान माध्यमाशी बोलताना त्यांनी सोलापूर लोकसभा लढवण्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. एम I am पक्षाच्या माजी नगरसेवकांची भेट झाली. त्यांनी लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली, मात्र अद्याप उमेदवारी निश्चित नसल्याचं सांगत त्यांनी घुमजाव केला.
सोलापूर जिल्ह्यातल्या एम I am पक्षाच्या सात ते आठ माजी नगरसेवकांनी आणि त्यांच्या वरिष्ठ पदित पदाधिकाऱ्यांनी मागच्या आठवड्यामध्ये माझी भेट घेतली. त्यांचं असं म्हणणं होतं की ही सोलापूरची लोकसभेची निवडणूक ही दुरंगी न होता ती तिरंगी झाली पाहिजे आणि यासाठी एम I am पक्ष हा सक्षम उमेदवाराच्या शोधामध्ये आहे आणि त्यांच्या वरिष्ठांशी बोलणं झाल्यानंतर ते माझ्याकडे आले आणि त्यांनी सोलापूर लोकसभेसाठी एम I am मार्फत तुम्ही आम्हाला उमेदवार म्हणून हवे आहात.